मित्रांनो, eco friendly ganpati पाहण्यासाठी आपण आलो आहोत गजरक्षक आर्ट्समध्ये. शिरीष मोरडे यांच्याकडून जाणून घेऊया इको फ्रेंडली गणपतीविषयी. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीश रमेश मोरडे, राहायला लालबागमध्ये. सो लालबागचा असल्यामुळे लहानपणीपासून गणपती बाप्पा बोलले की हा सगळ्यांचा आवडता विषय आहे आणि मी पण खूप लहानपणीपासून कामं केली आहेत. तो नवीन काहीतरी आता लालबागचा मध्ये करायचं म्हणून आपण आता बघताय की खूप पोल्युशन होत आहे, खूप वेगवेगळ्या तऱ्हेने बाप्पाचं हे करत आहे. तर माझं असं काहीतरी नवीन होतं की इको फ्रेंडली म्हणून बाप्पा आपण काहीतरी चालू करूया. सो माझं असं एक डोक्यात आलं म्हणून मी माझ्या बहिणीला, माझी मोठी बहीण आहे सायली रमेश मोरडे, तिला मी एक सुचवलं की आपण काहीतरी नवीन चालू करूया का. तर ती बोलली की हो, ही चांगली कल्पना आहे, आपण करूया tree ganesha म्हणून लाल मातीचे. सो त्यामुळे आम्ही लाल मातीचे मूर्ती आहेत, जे आपण नैसर्गिक गोष्टी आहेत, जे आपण लाल माती मैदानातून घेऊ शकतो किंवा शेतातून घेऊ शकतो, याच्यातून नवीन संकल्पना चालू केली की जे आपण लाल मातीच्या मूर्त्या तयार केल्या. तर त्यामुळे काय झालं, एक प्रकारचा एक निसर्गाला आपण एक आव दिला. जे POP, plaster, plastic बाकीच्या गोष्टीमधून थोडं वेगळं काहीतरी ट्राय केलं की लोकांना आकर्षित हो आणि लोक त्या प्रतीने खूप प्रतिसाद देत आहेत. नवीन नवीन आहे, थोडं लोकांना समजायला वेळ लागेल, पण त्या गोष्टी खूप चांगल्या आहेत, जे पुढे जाऊन आपण आपल्या पोरांसाठी, आपल्या फ्युचरसाठी खूप चांगले असतील. तर त्यामुळे आपण लाल मातीच्या मूर्त्या केल्या ज्या इको फ्रेंडली आहेत, त्याच्यात कुठल्या प्रकारचा प्लॅस्टिक यूज नाही आहे, कुठल्याच प्रकारचं प्लॅस्टिक केमिकल यूज कलर नाही, काहीच काहीच नाही. जे फुल आहेत, जे कलर आहेत ते सगळे इको फ्रेंडली आणि एन्व्हायरमेंट बेस्ड आहेत. तर त्यामुळे आपण त्याच्याबरोबर पॉट देतो आहे की जे नंतर विसर्जन झालेली जी माती आहे किंवा हे बाप्पा आहे तो आपण नॉर्मल विसर्जित केला की तो कुठे असं हे नको यायला म्हणून, कुठे निसर्गाला त्रास नको यायला म्हणून आपण त्या पॉटमध्ये देऊ शकतो. त्याच्याबरोबर आपण एक प्लांट देतो आहे. सो प्लांट काय होईल, एक नॉर्मल आपल्याला छोट्या मुलाला एक वृक्षारोपणचं एक नवीन हे साधन भेटेल की नवीन कसं असतं वृक्षारोपण, कसं केलं पाहिजे, त्याला एक नवीन शिकायला भेटेल. एक नॉर्मल त्याला आकर्षणासाठी आपण एक गिफ्ट देतो आहे. सो त्यामुळे थोडं लोकांना समजायला टाईम लागेल, पण समजेल हळूहळू. आणि इको फ्रेंडली बाप्पाकडे माझं एकच मागणं आहे की आता या गोष्टी सगळ्या झाल्या आहेत, या लोकांचे काय काय वाईट झालं असेल त्या लोकांना शक्ती देव, चांगली एक प्रकारची एक ऊर्जा देव की नवीन काहीतरी सुरुवात करायला भेटून दे आणि नव्याने सगळ्या गोष्टी चालू होऊन दे. लवकरात लवकर हे जे कोरोनाचं महामारी किंवा एक कुठलं पण असो ते लोकांना संपवून नवीन जल्लोषात नवीन उत्साहामध्ये हे वर्ष तर करायचंच आहे, याच्या पुढचे पण खूप वर्ष आपल्याला बाप्पा करायचे आहेत. तो इको फ्रेंडली बाप्पाकडे एकच प्रार्थना आहे की नव्याने खूप चांगलं आणि सगळ्यात चांगले चांगलं होऊन दे, हीच मागणी आहे.